आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाच्या Kishori Pednekar आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. किशोरीताई, तुम्हालाही कळलं असेल, पाऊण तासाहून अधिक काळ झालाय, Raj Thackeray आणि Devendra Fadnavis या दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. कशासाठी ही चर्चा असू शकते?
नाही नाही, मला आत्ता ही माहिती मिळाली आहे, ते दोघे एका हॉटेलमध्ये गेले एवढं नक्की आहे, पण चर्चा चालू आहे हे अजूनही मला ती माहिती मिळालेली नाही. तुमच्या सूत्रांकडनंच कळतेय. त्यामुळे नक्की कशाबद्दल चर्चा असेल, आघाडीचीच असेल, युतीची असेल, याच्यावर आत्ता काही आपण बोलणं हे जरा घाईनी बोलण्यासारखं होईल. आणि ज्या पद्धतीने 86% महाराष्ट्राच्या जनतेचं म्हणणं आहे, 95% दोन्ही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, याचं एकंदर बघता त्यांच्या प्रमुखांनी मग उद्धवजींनी तर आणि आदित्यांनी तर पहिलंच सांगितलं की महाराष्ट्राच्या हिताचं जे जे आहे, जे पक्ष येऊ इच्छितात त्यांच्यासोबत म्हणजे त्यांनी यावं सोबत. आणि राजजींचं तर स्वतःच त्यांनी पहिला चेंडू टाकला होता. उद्धवजींनी 18व्या मिनिटात त्याला सकारात्मक मान्यता दिली होती. दोन्ही पक्षांच्या
किशोरीताई, 18 मिनिटात जर सकारात्मक मान्यता दिली होती तरी सुद्धा इतके दिवस का झालेत? दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी इतके दिवस का लागतायत? आणि कदाचित त्यामुळेच आज ही भेट जास्त चर्चेली जाते असं नाही वाटत?
नाही नाही नाही, मुळात सगळेच नेते तिकडून आणि इकडूनही ही फारच चर्चा मीडियावरच होते. आणि कुठली युती करताना किंवा आघाडी करताना त्याला साधक बाधक चर्चा ही नक्की त्यांची चालू आहे. ती सगळं तुम्हाला लगेच का द्यावी हा पण प्रश्न आहे. आणि म्हणजे अगदी उदाहरण एक्झाम्पल देते, आपण लग्न ठरवताना काय लगेच सगळ्या वराडाला बोलवत नाही, म्हणजे ते दोन आईबाप बाकी जे ठराविक मंडळी त्याच्यावर बोलतात आणि मग ठरतं. हा पण एक
किशोरीताई, लग्नाचा मुद्दा वेगळा आहे, पण इथे ठाकरे ब्रँडचा विषय सुरू आहे. ठाकरे ब्रँड जर एकत्र येणार असं जर म्हटलं जात असेल तर स्वाभाविक आहे, आज जर Raj Thackeray मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जात असतील, त्या दोघं एका हॉटेलमध्ये आहेत, तर चर्चा होणारच आहे. म्हणूनच आम्ही आज तुमच्याशी बोलतोय की तुमच्यापर्यंत काय माहिती आली आहे, तुमची सूत्र काय सांगतायत?
नाही ना, आम्हाला घाईनी आत्ता काही बोलणं योग्य नाही वाटत आहे. जर ते भेटत असतील आणि बोलत पण असतील तर तेच सांगतील ना आपल्याला. आणि आमच्याकडनं तर आम्ही पूर्ण सकारात्मक आहोत की हो युती झाली पाहिजे मनसे आणि शिवसेना. जर नको असेल तर तेच सांगतील, हो असेल तर तेच सांगतील. आम्ही तर पुढेच केले आहात.
बरं, पण असंही कळतंय की उद्धव ठाकरेंकडून काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. जर दोन्ही बंधू एकत्र येणार असतील तर त्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या असं सुद्धा कळतंय.
ही अटी नाही, हेच आत्ता ज्याच्यावर आपण चर्चा करतोय. तर आपण एकत्र बोलणार असू तर इतरांशी बोलणं किंवा हे करणं बरोबर नाही, हे तेव्हाच मांडलं होतं. अटी शर्ती कुठले आहेत? झाल्या ना आज चर्चा चालू, कदाचित त्यांचा विषय वेगळा असेल पण चर्चा तर वेगळ्या चालू झाल्या.
बरं किशोरीताई, आपण बघितलेलं होतं सकारात्मक प्रतिसाद हा तुमच्या पक्षाकडून वारंवार देण्यात आला, मात्र फक्त सकारात्मक प्रतिसादानं काही होत नाही, आमच्यापर्यंत कुठला प्रस्तावच आलेला नाहीये असं मनसेच्या नेत्यांचं वारंवार म्हणणं होतं आणि कुठेतरी ठाकरे गटाकडून हा उशीर झालेला आहे किंवा प्रस्ताव गेलेला नाहीये, काही बोलणी पुढे झालेली नाहीये, म्हणून आज ही भेट होतीये का?
नाही, आमच्याकडनं डे टू डे बोलणं चालू आहे आणि बोलणं चालू म्हणजे प्रस्ताव म्हणजे काय द्यायचा सांगितलं ना दोन्ही नेत्यांनी, त्यांच्या मुलांनी, हाच प्रस्ताव असतो. काही नेत्यांना वाटतंय मनसेचा होऊ नये, हे वेगळं वेगळं कारण आहे, तेव्हा आम्ही वेगळं बोलतो.
निश्चितच धन्यवाद किशोरीताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली आणि आपली ही प्रतिक्रिया दिली त्यासाठी.